आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आज श्री संत बागडेबाबा मानवता संघटनेच्या वतीनं जाडरबोबलाद ते मारोळी रस्ता या रस्त्यावरती रस्त्याचं डांबरीकरण मंजूर झालं असताना त्या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन छेडण्याचा विचार दिला होता. त्याच अनुषंगाने सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी घालण्याचा संकल्प केला होता. त्याचीच दखल घेत प्रशासक व कॉन्ट्रॅक्टर निकम साहेब यांनी आज या ठिकाणी त्या कामाची दखल घेऊन या ठिकाणी कामाची सुरुवात या ठिकाणी डंपर आणि जेसीबीच्या सहाय्यानं आजपासून कामाची सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रशासकाचं व कॉन्ट्रॅक्टरचं मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागणीची लगेच दखल घेऊन सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता आणि तो महाप्रसाद या ठिकाणी होतोय. पण तरी देखील प्रशासकाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं जर तालुक्यामध्ये जर बघितलं तर अनेक रस्ते खड्डेमुक्त होणं गरजेचं आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरना ज्या पद्धतीने निकम साहेबांनी लवकर ऍक्शन घेऊन खरोखर या कामाची गरज आहे हे समजून आमची व्यथा फक्त प्रशासकांना वेगवेगळ्या माध्यमातून जागृत करणे आहे, कुणाला त्रास देणे हा विषय नाहीये. पण ज्या पद्धतीनं प्रशासकांनी जेवढे गांभीर्य घेऊन ह्या कामाची सुरुवात केली असेच काम ज्या ज्या भागामध्ये असतील ते देखील ताबडतोब करावे तेवढीच प्रशासकांना विनंती करतो आणि प्रशासकाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शेतकरी बांधव ज्या रस्त्यापासून वंचित लोक आहेत हे सगळ्या मंडळीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ह्या आंदोलनाला आज खरोखर यश आल्यासारखं झालेलं आहे. डंपर देखील आलेलं आहे आणि काम देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी प्रशासकाचं आणि कॉन्ट्रॅक्टर निकम साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.